आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवीच्या पूजेत २ वातींचा दिवा का लावावा आणि त्याचे आश्चर्यकारक 20 फायदे. चला तर मग सुरुवात करूया. २ वाती म्हणजे शुभ लाभ, रात्र दिवस, स्त्री पुरुष, सूर्यचंद्र, धनधान्य, आयुष्य आणि आरोग्य यांचं संतुलन. एक वात म्हणजे अपूर्णता, पण २ वातींनी पूर्णता आणि सौभाग्य येतं. २ वाती का लावाव्यात त्याचे लाभ जाणून घेऊया. कुलदेवीची अखंड कृपा मिळते, घरातील वादविवाद शमतात, धनवृद्धी होते, कुटुंबात एकता वाढते, अपशकुन दूर होतात, व्यवसाय नोकरीत प्रगती मिळते, आयुष्यभर अन्नधान्याची कमतरता राहत नाही, आरोग्य सुधारते, मुलांच्या शिक्षणात यश येते, अडथळे दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मक शक्ती दूर पळतात, आजारपण लांब राहतं. कार्यसिद्धी मिळते, घरात शांती व आनंद वाढतो, पितृदोष कमी होतो, दरिद्रता दूर होते, नव्या संधी मिळतात, मन शांत होतं, संपूर्ण कुटुंबावर कुलदेवीची आशीर्वाद छाया राहते. आपण पाहिलं की कुलदेवीसमोर २ वातींचा दिवा लावण्याचे किती मोठे फायदे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.